हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. हे बघा, शेळी कसं करायला लागल्यात. त्याला बाहेर सोडायचं आहे आता, म्हणून बघा माझ्या अंगावर. हे बघ, हे बघा, इकडे एक आहे पाठीमागं बघा, ते दारात उभारलं. त्याला तिकडे जरा झाडाखाली बांधतो. हे बघा, हे बघा कसं करायला लागले. मी बाहेर जातो म्हणून मागच थांबलेत बघा माझ्या पाठीमागच. हाय, चला त्यांना इकडे बाहेर झाडाखाली जरा बांधतो. आणि हे शेड स्वच्छ करायचं, सकाळीच करायचं होतं. इकडं शेळ्यासनी तिकडं काय बांधलेलं आहे झाडाखाली, हे बघा. आणि शेड सगळं लोटून काढलेलं आहे आणि ज्वारी जरा उन्हाला टाकलेलं आहे, दळण करायचं आहे. मी भांडी घासून घेतलं. आज काय लाईट 1 वाजताच, सोमवारपासून 1 वाजताच यायला लागलं. अजून धुणं धुवायचं आहे, भांडी घासलेलं आहे. आणि आता स्वयंपाक करतो. स्वयंपाक करून मग धुणं धुतो. तोवर दुपारी पाणी येते. नंतर अजून थोडं आहे उसाला पाणी सोडायचं. अर्ध झालेलं आहे, पूर्ण झालेलं नाही. आज अर्ध आज पण सोडायचं आहे. इकडं पण आहे, तिकडं पण सोडायचं आहे. आणि आता सकाळीच खालच्या उसाला कसं लाईट लागत नाही, ते पाईपीनं जरा घसर आहे तिकडं, पाईपीनं सोडतात. मग बाबा तिकडं पाणी सोडा लागतात. मग आता मी स्वयंपाक करतो. कुकर लावलेला आहे, तर बघा गॅसवर कुकर लावलेला डाळ.
अख्खं मूग टाकलेलं होतं आणि त्याचं आमटी बनवलेलं आहे. आणि इकडं भाजीला काय नव्हतं म्हणून इकडं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेला आहे आणि भाकरी केलेली, तव्यामध्ये कांदा टाकलेला आहे. मस्त कांद्याची चटणी करायचं आहे. आज बुधवार आहे, आज बाजार असते. संध्याकाळी काय तर भाजी आणायला पाहिजे, कारण सकाळी भाजीला काय नव्हतं म्हणून तेवढंच दोन कांदा आणि टोमॅटो आणि काही गरम मसाला, असं धना पावडर, हळद, लाल तिखट असं सगळं टाकून मस्त चरचरीत कांद्याची चटणी बनवलेलं आहे. दुपारच्या जेवणाला सकाळी पोहे बनवलेलं होतं नाश्त्यासाठी.
आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर जेवून पाणी सोडायचं आहे उसाला. चवीनुसार कोथमीर, सॉरी, मीठ आणि कोथमीर पण टाकलेलं आहे. आणि वाफ्यावरच शिजू, जरा मऊ मऊ होऊ दे कांदा. तेलामध्ये भाजून घेतल्यामुळे चांगलं भाजलेलं असतं आहे. चला, इकडं मस्त भाकरी आणि कांद्याची चटणी. कसं वाटलं आहे? या जेवायला तुम्ही पण दुपारच्या जेवणाला. कांद्याची चटणी आणि मस्त भाकरी आहे. या जेवायला तुम्ही पण. आता मी जेवतो. चला, इकडं आमटी पण झालं.
चला, इकडं स्वयंपाक झालं आहे, भाकरी झालं आणि इकडं डाळीचं आमटी बनवलं आहे. चला, आता वाजले 2 वाजलेले आहे. स्वयंपाक करून पुन्हा भांड्यावर जेवण इकडं पाणी सोडायला लागले. सोडायला लागले. पाणी चालू आहे. पाणीचं इकडं.
इकडचं पाणी सोडून झालेलं होतं आणि इकडं पाईप जोडून तर पुढं सोडायचं होतं. आणि इकडं कसं तेवढंच होतं, पाच सहा सरी होतं, ते झालेलं आहे. आणि इकडं पुढं पण आहे, तिकडं पाच सहा सरी आहे, ते तिथं पण पाणी सोडायचं आहे उसाला. त्यामुळे हे पाईप जोडून घेतो, मग नंतर हे तिकडं पाणी जाते पुढं. आणि ते काय पाईप मला बसेना, ते पाईप कसं पाण्यानं भरलं तर लय ओझं होतं आहे. मग आता हे पाईप मी उलटं बसवलेलं आहे. आता आता बसलेलं होतं आणि परत आता ते काढून बसवायला पाहिजे मला. उलटं झालेलं ते आणि आता गच्च बसलेलं आहे, निघालेलं बसत नव्हतं. आणि आता व्यवस्थित बसवून घेतो. व्यवस्थित बसलं तरच बसता येते नंतर, आणि पाणी जास्त आलं का नाही हे निघतं ते. चला, आता बसलेलं आहे. आता पुढं इकडं पाणी सोडायचं आहे. आता ते पाईप जोडून इकडे घेतलं मी. चला, आता इकडं पाच सहा सरी आहेत, तिथं पाणी सोडूया. पाणी लय फास्ट असल्यामुळं सरी ते बांधलं तर बी फुटत होतं, म्हणजे पाणी विरघळून. हे बघा, इकडे एक सरीमध्ये चाललं आहे आणि इकडचं तटल्यावर इकडं फुटा लागलं आहे सरीमध्ये.
अशा प्रकारे पाणी द्यायचं असतं. ऊन असू दे, पाऊस असू दे, ते पाणी पिकाला पाणी द्यायलाच पाहिजे. आता वाजले 3:30, 4 वाजत आलेलं आहे. आणि इकडं साखळी सरी केलेलं आहेत आणि तिकडे एका जागीच सोडलं तर पूर्ण जातं ते. आणि मी मगाशी पाईप जोडलेलं होतं, ते पाणी हे बघा इथं आलेलं आहे. आणि आता हे दुसऱ्या सरीला सोडतो. हे पाठीमागे शेडच्या पाठीमागे पाईप आलेला आहे इकडं. आणि आता हे पाणी देऊन झालेलं आहे, उसाला पाणी सोडून झालेलं आहे. आणि इकडं हे टाकलेलं होतं गवारी आणि इकडं टाकलेलं होतं, त्याला पण पाणी सोडलेलं आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा.
तर झालं आहे पाणी सोडायचं, ते अर्धं राहिलं होतं ते पण झालं. आणि इकडं पुढं पण जरा ऊस आहे, तिथं पण सोडलं, ते पण झालं. आणि इकडं जरा हे लावलेलं आहे गवारी त्याला पण सोडलेलं आहे. पाणी सोडून झालेलं आहे, आता बंद केलं आहे मोटर. आणि इकडं मी शेळ्यासनी पाणी ठेवा लागलो आहे, आता पाणी पाजवतो. पाणी प्यायला लागल्यात. आता वाजले 3 वाजलेलं आहे. आता पाणी पण झालं सगळं. खालचं अजून आहे हाय वाटतं, बाबा आहे खाली.
आता संध्याकाळचं 7 वाजलेलं आहे. 7 वाजलेलं आहे. अजून पाणी चालूच आहे. पाणी बघा, आज सकाळी 8ला म्हणजे सुरू केल्या इकडचं ह्या ऊसाला. आत्तापासून अजून पाणी म्हणजे ऊसाला सोडलेलं आहे. तर 7 वाजले. आता इकडं शेवटचं आहे. बाबा गेल्यात गावात, त्यामुळं मी आलो इकडं. ते पाईप जरा उचलून पुढच्या सरीला सोडायचं होतं म्हणून आलो. आणि हे आहे इकडचं ऊस आहे, ते गेल्या वर्षीचं आहे, ते काढलेलं नाही. आणि खालचं आणि तिकडं वरचं आहे ते ह्या वर्षीचं लावलेलं आहे. आणि हे गेल्या वर्षीचं आहे, तेच ठेवलेलं आहे. आता पुढच्या वर्षी हे काढून तिथं दुसरं काय तर लावायचं येते म्हणून. चला आता मी जातो, स्वयंपाक तेन करायचं आहे. जरा झालं आहे आता, ते शेवट सरी आहे. आता बाबा आलेत, ते नेतात आता इकडं. मी जातो घरला.